समाजाचे आपण देणे लागतो या सामाजिक जाणीवेतून दापोली तालुक्यामध्ये लोकप्रिय होत चाललेल्या दापोली पोस्टर बॉय जयदीप पाटील आणि त्याच्या मित्रमंडळींनी गणेशोत्सवाचे औचित्य साधून दापोलीच्या उपजिल्हा रुग्णालयात फळवाटप केले. त्यांच्या उपक्रमाचे सर्व स्तरातून स्वागत केले जात आहे. जनतेमध्ये सामाजिक जाणीव निर्माण व्हावी, जागरूकता व्हावी, अनिष्ट प्रथा व परंपरेतून जनतेने मुक्त व्हावे यासाठी जनजागृती करण्याचे काम दापोलीतील जयदीप पाटील हे गेल्या महिन्यांपासून पोस्टरच्या माध्यमातून करत आहेत. त्यांचा हा प्रयत्न त्यांच्या मित्रमंडळींनी इंस्टाग्राम व यूट्यूबच्या माध्यमातून समाज माध्यमांमध्ये लोकप्रिय केला आहे. दापोली पोस्टर बॉय या नावाने त्यांचे अनेक चाहते सोशल मीडियामध्ये आहेत. ही जनजागृती करत असताना समाजाचेही आपण काही देणे लागतो या भावनेतून जयदीप पाटील व त्यांचे मित्र करण भंडारी, निखिल पाटील, जय पाटील, अभिषेक रजपूत, जीवन जाधव, आर्य जोशी, विहान पाटील यांनी एकत्र येऊन दापोलीच्या उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळ व अन्य साहित्यांचे वाटप करून सामाजिक उपक्रम राबवला असून त्यांच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.